तर आता या आश्रमावरती थांबलो होतो, करुणाधाम आश्रमावरती. तर आता निघालो आहे पुढे. 5 किलोमीटरवरती बुधानी घाट आहे, तिथे थांबणार आहे आणि नंतर पुढे प्रवास करणार आहे मी. नर्मदे हर हर. तर आता बुधनी या गावात प्रवेश करतोय, म्हणजे बुधनी चालू झाली. आश्रम आहे 4 किलोमीटर लांब इथनं. परिक्रमावासी चालले तर. नर्मदे हर हर. तर बुधनी या गावामध्ये आलेलो आहे आणि एकदम असं वेगळं वातावरण बघायला भेटतं. ढग पण आलेले आहेत आणि आता पुढील आश्रमावर थांबतोय. इथं काय आश्रम चांगला नव्हता मागं. नर्मदे हर. तर हे बाबाजी होते, यांनी बालभोग घेण्यासाठी मला बोलवलं होतं. त्यांनी इथं बघा ही गरम गरम बनतंय कचोरी दिली बालभोगासाठी. बाबाजी, आपका नाम क्या है?
मेरा नाम प्रभु दयाल, जाति ग्वाला, दूध बेचने वाला, कृष्ण वंश का आनंद है भगवान का.
आप ये सेवा कब से दे रहे? ये सेवा कब से दे रहे?
अभी मैं 2 साल से दे रहा हूँ.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, जटाशंकरी.
तर बघा, मी झाडीतून चाललोय, माझे पुढे ते 4 परिक्रमावासी चाललेत. नर्मदे हर. आज वेगळाच नजारा बघायला भेटतोय. 4 परिक्रमावासी चाललेत आणि वरती आकाश आभाळ आलेले, ढग वातावरण तयार झालंय, झाडे आहेत. इकडे बघा, मेन लाईन गेलेली आहे, त्यामुळे झाडाची कटाई झालेली आहे. नर्मदे हर. तर पुढं आल्यानंतर आता असा 4 लाईन सिमेंटचा हायवे लागलाय आणि इकडे बघा डोंगर झाडी, असं मस्त वाटतंय. ढगाळलेलं वातावरण आहे, चालायला पण खूप मजा येते. नर्मदे हर. येत आणि मैया जे आहेत. बाबाजी, आपका नाम बता दो.
मेरा नाम राम दुलारे साहू.
तर हे सहपरिवारासहित येथे आम्हाला एवढ्या वस्तू दिल्यात त्यांनी. मया चरणी त्यांच्या मयाच्या चरणी एकच अपेक्षा करतो की मैया त्यांचे घर सदैव भरून राहो. नर्मदे हर.
तर मी आता पुढे एकटा चाललोय. मागे बालभोग घेण्यासाठी थांबलेत काही पराक्रमी वासी. आता बालभोग घेतला मी आणि पुढे निघालोय. आता राहिल्या आश्रमाचं अंतर फक्त 3 किलोमीटर. बद्रीभान म्हणून आश्रम आहे, तेथील घाटाचं महत्त्व वगैरे आपण तिथून जाणून घेऊया तिथल्या बाबांजीकडून. नर्मदे हर. आणि तुम्हाला इथला नजारा पण दाखवतो कसा आहे पुढचा. तर बघा असा रोड आहे, आकाश आलेलं ढगाळलेलं आहे, काही ठिकाणी निरभ्र आकाश दिसतंय. या रोडवरनं चाललोय. इकडं डोंगर रांगा आहेत बघा, अशी झाडे आहेत रस्त्यानी. हे बघा माझ्या मागे कोणी नाही आहे आणि काही पराक्रमी वासी चाललेत पुढे. इकडं बोरीला बोरं लागलेत पण अजून पिकलेले नाही आहेत. हे बघा दिसतीलच, बघू पुढे मिळतात, अजून भरपूर दिवस टाइम आहे, पुढे मिळतील बोरे खायला. नर्मदे हर. तर मला हे दोन मित्र मिळाले आहेत सिलकनपूरवरून. ते चीन म्हणून गाव आहे, तिथे हनुमानाचे जे कार्यक्रम आहे त्यासाठी निघाले आहेत. तर ते पायी प्रवास करतायत. ते बोलतात की 105 किलोमीटर पर्यंत जाणार आहेत पायी पायी. नर्मदे हर. तर त्यांच्याशी आपण थोडा संवाद साधूया. नर्मदे हर भैया जी.
नर्मदे हर.
जय बजरंगबली.
जय बजरंगबली.
आपका कितने कितने जन हैं आप?
हम हैं 20 से 25 लोग हैं.
ऐसे क्या?
हाँ.
अभी कितने टाइम में आप पहुंचने वाले हो उधर?
हम मंगलवार के दिन सुबह पहुंचेंगे.
ऐसे क्या?
हाँ.
हनुमान जी का कौन सा कार्यक्रम है उधर?
कार्यक्रम नहीं है, मतलब थोड़े सिद्ध है, फेमस में है, तो वहाँ सब लोग जाते हैं दर्शन करने मंगलवार के दिन.
हाँ, हाँ.
तो उस प्रकार से सब जाते हैं पैदल.
हाँ.
तो हम हमारी सलकनपुर से लेके छीन तक की यात्रा है पैदल.
हाँ.
तो हमारी एक गाड़ी है, उसमें सब सामान वगैरह रखा है.
ऐसे क्या? नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपका नाम नहीं बता दिया आपने.
नितेश केवट नाम है मेरा.
नितेश केवट. तर हे हे बघा झेंडा आहे पुढे.
हाँ.
चालले ते आता. नर्मदे हर. हर. तर पुढे आल्यानंतर शहागंज येथे पोहोचल्यानंतर अशी मला कमान लागली. आता आता नर्मदा परिक्रमे प्रमाणे आता मार्गाने जाणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. तर इकडनं एक रोड जातोय बघा आणि इकडं पण जातोय. तर मी आता इथे थांबणार आहे थोडा वेळ. नर्मदे हर हर. तर मी मायाच्या तटाने न जाता शहागंजमधून पुढे सरळ डोबी मार्गे कुसुमखेडा या ठिकाणी निघत आहे. नर्मदे हर. अजून पण शहागंज असं म्हणजे संपलेलं नाही आहे. समोर जी कमान दिसते तिथं संपतंय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर पुढे आल्यानंतर पराक्रमी व परिक्रमावासी भेटले आहेत. आणि एक सांगायचं तात्पर्य म्हणजे दुपारी मोबाईल चार्जिंग करीत असताना चार्जर जळाल्यामुळे माझे आता 2 दिवस व्हिडिओ येऊ शकणार नाही. हा आजचा व्हिडिओ येईल. 2 दिवस काय बघूया कुठे चार्जर मिळते का मोठं, मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आजचा ब्लॉकेज हा इथेच एंड करतोय, कारण अपलोड करण्यासाठी पण चार्जिंग पाहिजे मोबाईलमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा कमेंट करून. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नर्मदे हर.